प्रवीण कचलकर या वॉर्डचा मेंबर आणि आज आम्ही सत्यनारायण मंडपाच्या फुडल्यान उभे असा आज जो नोटबूक डिस्ट्रिब्युशन प्रोग्राम झाला आज जो कपिलगाव किशोर कुरगावचा हे समज चालू असा काम त्याचे आणि माझ्या साठ वर्ष झाली तो डिस्ट्रीब्यूट करता बुक हे सगळ्यात शिवली दिसता अनू चढशे ते आमच्या भुरग्यांक हे नोटबुक दिल्ली आहात चां आणि आणि हातून इतके पालकांना उमेद झाल्या की फर्स्ट टाइमच्या पहिली सुद्दां तेंकां आजून अजून ना बुक्स पण इस्कॉल स्टार्ट पंधरा दिस पहिली दिसता कपिलान त्यांना लोकांक डिस्ट्रीब्यूट केले आणि आय आमच्या जाला झाला आमचे भाटयेर म्हणतूच इस्कॉलात सुद्धा दिवच्या पहिले लोकांना पालक समके उमेदीन खूब हे असा आणि जो हे घेतलेला हा समाजसेवक लोकांक दिवपचे नोटबुक्स डिस्ट्रीब्यूट कर पाजे पाजे। ते अशी ते त्यांची कार्यपद्धती जी पुढे सुद्धा चालू असे हा सत्रांकडे मागत थँक्यू हा राजेश अशल श्रीदेव ब्राह्मण कार्यिका देवस्थानचं मानकरी आयज ह्या देवळात लहान भरग्यासाठी अत्यंत सुंदर असो कार्यक्रम कार्यक्रम म्हणजे पेक्षा एक कपिल किशोर कोरगावकर भुरगो जी समाज म्हणून करत आहे त्याचा प्रोग्राम हांगा आम्ही आयोजित केल्लो तर त्या इतके मोठ्या संख्येन भुरग्यांचो प्रतिसाद झाला त्याच्या पेरंट्स प्रतिसाद झाला हे आम्ही कल्पना सुरू करू एक नवच प्रयोग कसं त्याची त्या भुरग्यांक जे एक आपले जिवनान जे सुरू केला भूग्यांना लहान लहान भरग्यां पाच सर्स झाली बुका बुकां दि शिकपाचें प्रोत्साहन कसे दिता आणि आज हो प्रोग्राम पळोवन आमकां अत्यंत अशें बरें दिसले कारण असे जर आयज समाजांत आमचे वावुरता आणि सत्कार्याक आणि भूग्यांना पुढाकार दिवस आणि शिक्षणाखीर असे भरगे ववरुरतात ते आमकां सुद्धा आनी म्हाका आणि मा खूप अशें एक अविस्मरणीय असो प्रसंग दिसला बरो खरोच बरो, बरो प्रोग्राम जालो अशा भुरग्यांक देवान सदात आरोग्य बरें दिवचें विचार त्यांचे बरे या भुरग्यांचे असा या भुरग्यांनी आयचे तरूण पिडीक सारखे एक प्रोत्साहन दिवपाचो एक हे कसे असा की आज कपिल कोरगावकर या भग्यांच्या हंगासर या एक एकत्र करून आणि समाज सुधारणा कशी आणि बद्दल प्रोत्साहन दिवपाचो कार्यक्रम दिसलो दिसला त्या बद्दल हांव कपील किशोर कोरगावकर हेचें खूप अभिनंदन करता हो तरणाटो भुरगो इन फ्युचर खरंच तो भरग्यांसाठी आणि आमच्या गोया खातीर आणि आमच्या देशा सारखी खाती सुद्धा तो बरे काम करतो ही अपेक्षा झाला